राज्यभरात पोलीस भरती प्रक्रिया सुरुवात झाली असून बुलढाणा पोलीस दलात एकशे तेहतीस पदाकरिता दहा हजार दोनशे अठ्ठावीस उमेदवारांनी अर्ज दाखल केला आहे. त्यापैकी आज पाचशे उमेदवारांना मैदानी चाचणीकरिता बोलावण्यात आले होते. मात्र त्यापैकी तीनशे अठ्ठावीस उमेदवार शारीरिक चाचणीकरिता हजर झाले होते. या तीनशे अठ्ठावीस उमेदवारांपैकी सत्तर उमेदवार अपात्र झाले असून आणि दोन उमेदवार कागदपत्रे पडताळणीमध्ये गैरहजर झाल्याने दोनशे बासष्ट उमेदवार पात्र झाले आहेत. तसेच इतर जिल्ह्यातून येणाऱ्या उमेदवारांकरिता बुलढाणा जिल्हा पोलीस दलाने राहणे, चहा नाश्त्याची सोय केली गेली आहे, अशी माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी सुधीर पाटील यांनी आज पत्रकार परिषदेत दिली आहे.
आज एकोणीस सहा दोन हजार चोवीस रोजी आमचं बुलढाणा पोलीस कवायत मैदान मुख्यालय येथे पाचशे उमेदवार आम्ही शारीरिक चाचणीसाठी बोलवले होते. त्यापैकी तीनशे अठ्ठावीस हजर झाले होते, सत्तर अपात्र झाले. तर दोनशे बासष्ट चौसष्ट लोकांची आम्ही तपासणी केली, त्यात परत दोन उमेदवार कागदपत्रामध्ये अपात्र राहिले. एकूण दोनशे बासष्ट लोकांची आम्ही आज माननीय पोलीस अधीक्षक साहेब, म्हणजे दोघं अपर पोलीस अधीक्षक बुलढाणा आणि खामगाव आणि पाचही डी वाय एस पी आणि पी आय लोक असं सर्वांनी मिळून आम्ही त्यांची शंभर मीटर धावणे, सोळाशे मीटर धावणे आणि गोळाफेक अशा त्यांच्या चाचण्या घेण्यात आल्या. आता त्यां त्याच्यात भरतीमध्ये कुठलाही अनुचित प्रकार घडला नाही आणि जे उमेदवार आलेले आहेत त्यांच्यासाठी आम्ही राहण्यासाठी अजिंक्य वैभव मंगल कार्यालय येथे राहण्याची व्यवस्था केली आहे. तसेच त्यांना आम्ही बिस्किट, केळी, पाणी पान पाण्याची व्यवस्था केली आहे. त्यांच्यासाठी कार्डियाक ॲम्ब्युलन्स ठेवलेली आहे, फर्स्ट एड बॉक्स ठेवलेले आहेत. त्यांच्या आम्ही त्यांच्या सुविधांकडे आमचे पोलीस अधीक्षक साहेब हे कटाक्षाने लक्ष ठेवून आहेत. आता आम्ही उद्यापासून त्यांच्या अजून काहीतरी आम्हाला काय अजून करता येईल ते आम्ही परत त्यांच्यासाठी करणार आहेत. आम्ही गाड्या ठेवलेल्या आहेत त्यांना आणि तुमच्यामार्फत आम्ही पोलीस अधीक्षक साहेबांच्या वतीने आवाहन करतो की तुम्ही याची प्रसिद्धी द्यावी की बाहेरचे जे उमेदवार आलेले आहेत त्यांनी अजिंक्य वैभव मंगल कार्यालय येथे त्यांची राहण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि त्यांच्यासाठी आम्ही ज्या ज्या सुविधा पुरवता येतील जास्तीत जास्त आमच्या पोलीस अधीक्षक साहेबांचा कटाक्षाने याच्याकडे लक्ष आहे. आम्ही त्यांना पूर्ण पूर्णपणे सुविधा देत आहोत आणि ही भरती जी आहे अतिशय पारदर्शकपणे चाललेली आहे. आज कुठलाही अनुचित प्रकार घडलेला नाही, व्यवस्थित चालले, एवढं मी पोलीस अधीक्षक साहेबांच्या वतीने तुम्हाला सांगतो.